M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आम्ही मावळा ग्रुप तर्फे श्री छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा. M S Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, तळेगाव. तसेच येथे आम्ही मावळा ग्रुप तळेगाव दशासर तर्फे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. त्यावेळी तळेगाव येथील ठाणेदार रामेश्वर धोंडगे साहेब त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले व संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले व त्यावेळी महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाआरती करून त्या ठिकाणी मोठमोठे घोषणा घेण्यात आल्या. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव ह्या घोषणा देऊन राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. हे नियोजन आम्ही मावळा ग्रुप तळेगाव दशासर यांची होती. तळेगाव दशासर येथील शंकरपूर सुरू असताना सुद्धा मावळा ग्रुपच्या मावळ्यांनी हजेरी लावली. यावेळी ठाणेदार रामेश्वरजी धोंडगे, पत्रकार विनोदी देशमुख, मिलिंद कुलकर्णी, सुयोग ठाकरे, मावळा ग्रुपचे अमर गायधने, सुमित विजय, अंकुश बावनकुळे, प्रतीक नागरिक भूषण जांभवले तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.